शेतकऱ्यांचा जो भाड्याने देतात जे ट्रॅक्टर, त्यामध्ये छोटा मोठा होणारं जे नुकसान असतं ते संपूर्णपणे इथे अवॉइड होत आहे. ट्रिप रिप्लेचं फीचर आहे, त्यात तुम्ही त्या दिवसाची ट्रिप पूर्ण रिप्ले करून बघू शकता, किती वाजता ट्रॅक्टर कुठं पोहोचलाय ते. 10 वाजेपर्यंत शेतात पोहोचलेला आहे तो आणि मग इथे शेतात जाऊन काम सुरू करतोय तो. इथे दोन शेतं दिसतात आपल्याला आणि ह्या दोन शेतांचं मिळून इथे 8.81 एकर दाखवतंय. आणि ह्या एका शेतावर तुम्ही जर टॅप केलं, खाली तुम्हाला दाखवणार आहे 4.87 एकर दाखवत आहे आणि 2 तास 3 मिनिटं इथे काम झालेलं आहे. महत्त्वाचं फीचर आहे जिओ फेन्सिंग. हे निळं वर्तुळ म्हणजे तुमच्या ट्रॅक्टरची लक्ष्मण रेषा. ही लक्ष्मण रेषा तुम्ही आखून देऊ शकता, तुमच्या गावापुरती असू शकते, तुमच्या तालुक्यापुरती असू शकते. तर ह्या लक्ष्मण रेषेच्या बाहेर तुमचा ट्रॅक्टर जेव्हा जाईल तेव्हा तुमच्या मोबाईलवर लगेच नोटिफिकेशन येईल. त्यामुळे तुमच्या माहितीशिवाय आणि तुमच्या परमिशनशिवाय तुमचा ट्रॅक्टर कुठेही बाहेर जाऊ शकत नाही. नमस्कार, महिंद्रा कृषीतर्फे आपलं स्वागत आहे. माझं नाव अभिनय हाटे, मी महिंद्रा कृषीच्या हेड ऑफिसमधून आलेलो आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खास प्रॉडक्ट आम्ही घेऊन आलेलो आहोत. ह्याचं नाव आहे महिंद्रा कृषी स्मार्ट किट. हे महिंद्रा कंपनीने बनवलेलं एक GPS device आहे, ज्यामुळे ट्रॅक्टरची सर्व माहिती तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर मिळते. जसं की लाईव्ह लोकेशन ट्रॅकिंग, ट्रॅक्टरनी किती एकरात काम केलं आहे, संपूर्ण अचूक क्षेत्रमापन तुम्हाला मिळणार आहे याच्यात. तसंच ट्रॅक्टरची डिझेल पातळी पण तुम्हाला कळणार आहे आणि ट्रॅक्टरबद्दल सगळा जो जमा खर्च आहे त्याचा सगळा रेकॉर्ड तुम्ही एका ॲपमध्येच ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला एक सेपरेट डायरी किंवा कुठली वही ठेवायची गरज नाही आहे. सगळा सुखसोयी या एका ॲपमध्येच तुम्हाला मिळतील. थोडासा एक छोटासा डेमो देतो मी तुम्हाला ॲपचा. तर हे महिंद्रा कृषीचं ॲप आहे. या किटची खासियत अशी आहे की हे किट कुठल्याही ट्रॅक्टरवर चालतं आहे. तुम्हाला महिंद्राचाच ट्रॅक्टर हवा आहे अशी काही कंपल्शन नाही आहे. तुमचं सगळ्या ब्रँडच्या ट्रॅक्टरवरती हे किट तुम्हाला वापरता येणार आहे आणि एकदम इझी इन्स्टॉलेशन आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या ट्रॅक्टरमध्ये हे किट लावता तेव्हा तुम्हाला असं ट्रॅक्टरची कंडिशन तुम्हाला दिसणार आहे. हे ऑन आहे तेव्हा ऑन दिसणार आहे. इथं तुम्हाला इंधन पातळी दिसणार आहे. आजचं काम किती केलं आहे त्याचे तास तुम्हाला दिसणार आहेत. आजचं काम अजून काही झालं नाही म्हणून इथे 0 एकर दाखवत आहे, पण 32 किलोमीटर ट्रॅक्टर चाललेला आहे आज. पुढचं फीचर आपण बघूयात, जे आहे ट्रॅकिंग फीचर. ट्रॅकिंग फीचरमध्ये आपण गेलं असता ट्रॅक्टर जरी बंद असेल, चालू असेल, तरी तुम्हाला जिथं उभा आहे ट्रॅक्टर तिथलं तुम्हाला लोकेशन ताबडतोब दिसणार आहे. आत्ता ताबडतोब ह्या घडीला ट्रॅक्टर कुठं उभा आहे, काय करतोय ते तुम्हाला लगेच कळणार आहे. स्क्रीन झूम करून आपण थोडं बघू शकतो, शेतात ट्रॅक्टर चालला आहे. इथं ट्रॅक्टरची गती पण तुम्हाला खाली दाखवतोय. आता सध्या थांबला आहे, पण जेव्हा ट्रॅक्टर शेतात काम करत असेल तेव्हा तुम्हाला त्या ट्रॅक्टरची गती पण दाखवणार आहे. थोडंसं आपण मागे जाऊया. दुसरं महत्त्वाचं फीचर आहे ट्रिप्सचं. ट्रिप्स फीचरमध्ये काय असतं, तुम्हाला ट्रॅक्टरच्या किती खेपा झाल्यात ते तुम्हाला दिसणार आहे. ट्रॅक्टरच्या खेपा म्हणजे काय, आपण ट्रॅक्टर जेव्हा भाड्याने देतो तेव्हा तो कुठे कुठे जातो, किती काम करतो, किती तास काम करतो, किती एकरात काम करतो, ही सगळी माहिती तुम्हाला इथे खाली दिसणार आहे. आणि ही माहिती फक्त आजची नाही, कालची नाही, तर संपूर्ण 6 महिन्याचा डेटा याच्यामध्ये स्टोअर होणार आहे. इथं जाऊन फक्त तुम्हाला डेट चेंज करायची आहे. एखाद्या मागच्या महिन्याची डेट तुम्ही कुठलीही उचलून बघू शकता. त्या दिवसाची ट्रिप डाउनलोड होते. मग ती ट्रिप डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही इथे खाली माहिती बघू शकता. एकूण वेळ दाखवते 5 तास, एकूण एकर झाले आहेत 8.81 एकर आणि 13.92 किलोमीटर ट्रॅक्टर चाललेला आहे. ट्रिप रिप्लेचं फीचर आहे, त्यात तुम्ही त्या दिवसाची ट्रिप पूर्ण रिप्ले करून बघू शकता. आपण हे ट्रिप रिप्लेचं फीचर केल्यानंतर तुम्हाला थोडंसं फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवतो मी. इथून ट्रॅक्टर आता निघालेला आहे. आता आपण बघू शकतो ह्या रूटने ट्रॅक्टर आलाय, इथून आता कुठे चाललाय तो, आणि इथे वेळेनुसार तुम्हाला दिसणार आहे. इथं वेळ दिसते बघा. थोडंसं खाली येऊन बघूया आपण, वेळ दाखवणार आहे तुम्हाला किती वाजता ट्रॅक्टर कुठं पोचलाय ते. शेतात पोचायची वेळ त्याची तुम्हाला दिसते इथे 10 वाजेपर्यंत शेतात पोचलेला आहे तो, आणि मग इथे शेतात जाऊन काम सुरू करतोय तो. तर इथे 2 शेतं दिसतात आपल्याला आणि ह्या 2 शेतांचं मिळून इथे 8.81 एकर दाखवतंय. जर आपल्याला 2 शेतांचं सेपरेटली बघायचं असेल, प्रत्येकी शेत किती एकर झालंय ते पण आपण बघू शकतो. थोडंसं झूम करावं लागेल फक्त. आणि ह्या एका शेतावर तुम्ही जर टॅप केलं, टॅप केल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुम्हाला दाखवणार आहे 4.87 एकर दाखवत आहे आणि 2 तास 3 मिनिटं इथे काम झालेलं आहे ह्या शेतात. तसंच आपण बाजूच्या शेतात जाऊया. आता बाजूच्या शेतामध्ये इथे टॅप करायचं आहे फक्त, त्यामध्ये खाली तुम्हाला दाखवणार आहे 3.94 एकर, 1 तास 48 मिनिटं काम झालेलं आहे. असे तुम्हाला प्रत्येक शेताची इंडिव्हिज्युअल माहिती मिळू शकते. थोडंसं मागे येऊया. तिसरं महत्त्वाचं फीचर समजावून सांगतो, हे आहे खातावही. खातावही म्हणजे काय, तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वेगळी वही किंवा डायरी काही मेंटेन करायची गरज नाही. ह्या एका ॲपमध्ये तुमचा ट्रॅक्टरचा डिझेल खर्च दिसतोय, ट्रॅक्टरचा सर्व्हिस खर्च तुम्ही लिहू शकता. नंतर कुणाचं काही येणं आहे, कुणाचं काही देणं आहे, हे सगळी माहिती तुम्ही यात लिहून ठेवू शकता. समजा एखादी नवीन बुकिंग तुम्हाला आले तर इथं तुम्हाला ॲड करायचं आहे. ॲड बुकिंग केल्यावरती ही सगळी माहिती तुम्हाला टाकायची आहे आणि ह्या माहितीनुसार तुम्ही ग्राहकाचं नाव टाकू शकताय आणि एकर किती एकर जागा आहे, किती गुंठे आहे, किती हेक्टर आहे, हे सगळं तुम्ही याच्यात मेन्शन करू शकताय. ह्या ट्रॅक्टरचं चौथं महत्त्वाचं फीचर आहे जिओ फेन्सिंग. हे जिओ फेन्सिंग फीचर म्हणजेच काय, थोडक्यात सांगायचं झालं तर जिओ फेन्सिंग म्हणजे ट्रॅक्टरची लक्ष्मण रेषा. इथे तुम्ही बघू शकता निळं वर्तुळ आहे. हे निळं वर्तुळ म्हणजे तुमच्या ट्रॅक्टरची लक्ष्मण रेषा. ही लक्ष्मण रेषा तुम्ही आखून देऊ शकता, तुमच्या गावापुरती असू शकते, तुमच्या तालुक्यापुरती असू शकते. तर ह्या लक्ष्मण रेषेच्या बाहेर तुमचा ट्रॅक्टर जेव्हा जाईल तेव्हा तुमच्या मोबाईलवर लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माहिती मिळणार की तुमचा ट्रॅक्टर सीमारेषेच्या बाहेर गेलेला आहे. त्यामुळे तुमच्या माहितीशिवाय आणि तुमच्या परमिशनशिवाय तुमचा ट्रॅक्टर कुठेही बाहेर जाऊ शकत नाही. आजच्या घडीला हे ॲप भारतातल्या 9 रिजनल भाषांमध्ये उपलब्ध आहे आणि 30,000पेक्षा जास्त शेतकरी ह्या ॲपचा वापर करतायत आणि ह्या किटचा वापर करून त्याचा लाभ घेत आहेत. भरपूर फायदेशीर असं हे किट आहे. शेतकऱ्यांचा जो भाड्याने देतात जे ट्रॅक्टर, त्यामध्ये छोटा मोठा होणारं जे नुकसान असतं ते संपूर्णपणे इथे अवॉइड होत आहे. ते नुकसान अवॉइड होऊन त्याचं पूर्णपणे नफ्यामध्ये रूपांतर होणार आहे.
आणि हे किट एकदम सोपं आहे इन्स्टॉल करायला. एवढंसं किट आहे हे. हे तुमच्या डॅशबोर्डमध्ये बसतं ट्रॅक्टरच्या आणि इन्स्टॉलेशन अगदी सोपं आहे. हे आहे तुमचं वायरिंग हार्नेस. ह्या वायरिंग हार्नेसमध्ये तीनच कनेक्शन आहेत. एक आहे तुमचं लाल रंगाची आहे पॉवर कनेक्शन, काळ्या रंगाची आहे तुमची ग्राउंड आणि अर्थिंग, आणि निळी वायर आहे ती तुमच्या डिझेल टँकमध्ये जाते. अतिशय सोपं असं हे इन्स्टॉलेशन असतं. जे आमचे जे सहाय्यक आहेत, आमचे ऑन ग्राउंड टीम आहे, ती तुम्हाला घरपोच इन्स्टॉलेशन करून देते आणि इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर, तुमच्या समाधान झाल्यानंतरच तुम्हाला संपूर्ण पैसे त्यांना द्यायचे आहेत.
हा याचा डाटा कुठं डिलीट वगैरे होण्याचे काही चान्सेस?
6 महिन्यापर्यंतचा डेटा याच्यामध्ये सेव्ह राहतो ॲपमध्ये, त्यानंतर तो डिलीट होऊ शकतो, क्लाउडला स्टोअर राहतो. ह्या किटमध्ये वोडाफोन किंवा एअरटेलचं असे सिम कार्ड असतं, त्याच्यावरून हे ट्रॅकिंग होतं. आणि एक महत्त्वाचं याचं फीचर असं आहे की समजा आपला ट्रॅक्टर हे किट लावल्यानंतर कुठल्या डोंगराळ भागात गेला, दुर्गम भागात गेला, जिथं रेंजच नाही आहे, अशा भागांमध्ये पण हे किट सगळी माहिती गोळा करत राहतं आणि जेव्हा तुम्ही रेंजमध्ये याल तेव्हा तुम्हाला ती सगळी माहिती डाउनलोड होते ॲपमध्ये. त्यामुळे असं नाही की ह्याला कंटिन्युअस रेंज हवीच आहे, असं काहीही नाही आहे. तुम्हाला हे रेंज नसलेल्या भागात पण चालतं आहे आणि पूर्ण तुमची माहिती गोळा करून घेणार आहे. तर खूप फायदेशीर असं हे किट आहे. आता त्याची किंमत आपण जर बघायला गेलो तर मार्केटमध्ये त्याची किंमत जास्त आहे, पण सध्याची ही किंमत आपण देतोय ह्या काही खास आपल्या शेतकऱ्यां बांधवांसाठी जे काही इव्हेंट होत असतात किंवा काही होत असतात, तर ह्या प्रदर्शनापुरती आपण किंमत ठरवलेली आहे 5,000 रुपये असं आहे. ते पण एक रकमी द्यायचे नाही आहेत, तुम्हाला फक्त 500 रुपये देऊन तुम्ही बुक करू शकता. ऑनलाईन किंवा कॅश पण पेमेंट होऊ शकतं. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला रीतसर पावती मिळते आणि मग माणूस घरी येऊन तुमचं इन्स्टॉलेशन करून देणार आहे.
इव्हेंट नसताना मग याची किंमत काय?
समजा तुम्ही डीलरकडून घ्यायला गेलात तर याची किंमत 7,000 रुपयापर्यंत आहे. पण ह्या प्रदर्शनाखातर किंवा असे वेगवेगळे जे उपक्रम होत असतात महाराष्ट्रभर किंवा देशभर, त्यामध्ये आम्ही हे थोडं स्वस्त दरात विकतो, कारण आम्हाला शेतकऱ्यांचा फायदा महत्त्वाचा आहे. सध्या ट्रॅक्टर व्यतिरिक्त कुठल्याही वाहनावर चालत नाही आहे, कारण आम्ही ट्रॅक्टरच्या अनुषंगाने हे बनवलेलं आहे. याची जी डेव्हलपमेंट झालेली आहे ती ट्रॅक्टरच्या अनुषंगाने झालेली आहे. पण बरेच आम्हाला तशा इन्क्वायरी येत आहेत की तुम्ही बाकीच्या गाड्यांसाठी पण बनवा. आम्ही नक्कीच तो फीडबॅक देऊ आमच्या टीमला. कुणालाही हे मशीन हवं असेल तर हा आमचा टोल फ्री नंबर आहे 1800 266 1555. आमचा हा टोल फ्री नंबर आहे. ह्या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉल करून बुकिंग करू शकताय. तुम्ही कुठल्याही भागात असाल, महाराष्ट्रात असाल, गुजरातमध्ये असाल, बंगालमध्ये असाल, ऑल ओव्हर इंडिया, संपूर्ण देशभर आमचे एक्झिक्युटिव्ह आहेत, ते तुम्हाला इन्स्टॉलेशन करून देतील, तुमच्यापर्यंत किट पोहोचवतील. धन्यवाद.